तुम्हाला भविष्यात त्रास होणार नाही, कायमस्वरूपी परमनंट तोडगा काढतायत. म्हणून आम्ही आता व्यापाऱ्यांना शांतता राहायचं आवाहन करून हा बंद आम्ही पुन्हा मागे घेतो. व्यापारी एकता, व्यापारी एकता,
गणपतीचा एवढा मोठा उत्सव चालू आहे आणि त्यामध्ये जवळजवळ वीस तास, गेले वीस तास झाले या भागातली व्यापाऱ्यांची लाईट गेलेली आहे. ही जी केबलचा जो प्रॉब्लेम आहे, गेल्या अडीच तीन वर्षापासून या प्रॉब्लेमला हे सामोरे जात आहे. कधी कधी केबल प्लॉट फॉल फॉल्ट होतोय, चार चार तास आठ आठ तास लाईट जायची. आणि आज तर मोठी हाईक झालंय की जवळजवळ वीस तास झाले, सतत वीस तास लाईट नव्हती. व्यापाऱ्यांनी बंद पुकाराचा मी व्यापाऱ्यांना आवाहन करतो की आपण आपला बंद मागे घ्यावा. आता तातडीने मी स्वतः जागेवर उभं राहून M S C B, Kalyan Dombivli महानगरपालिका, ट्रॅफिक पोलीस या सगळ्यांशी बोलणं केलं आणि तातडीने केबल क्रॉस करण्याचं इथं काम होतं ती परवानगी घेतली आणि तिने आता क्रॉस करण्याचं काम जवळजवळ निम्मं झालेलं आहे. थोड्या वेळामध्ये काय केबलचं काम पूर्ण होईल आणि लाईट ही आपली पूर्ण होईल अशा प्रकारची ग्वाही एम एस सी बी वाल्यांनी दिलेली आहे. पण भविष्यामध्ये अशा प्रकारची अडचण ही होणं ही काही चांगली गोष्ट नाहीये. आज व्यापारी कमर्शियल लाईटचं बिल भरतात, एक एक व्यापारी ॲव्हरेज तीन लाख रुपये दर वर्षाला भरत असतात आणि केबल टाकायचं काम किती बाकी आहे तर दोन लाख अडीच लाखाचं काम केवळ बाकी आहे. हे केवळ एका दुकानाने जर काय जरी त्याचं बिल नाही भरलं आणि काम केलं तरी देखील ते काम होऊ शकतं. इतकं रेव्हेन्यू एम एस सी बीला या व्यापाऱ्यांकडनं होत असतो. जवळजवळ साडेतीन ते चार करोड रुपये दर वर्षाला या दीडशे ते पावणे दोनशे व्यापाऱ्यांकडे रेव्हेन्यू जनरेट होतो, पण तरी देखील एम एस सी बी दुर्लक्ष करते. अशा प्रकारची खंत सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आणि ही काय चांगली गोष्ट नाहीये. मी एम एस सी बीला देखील आवाहन करतो की हा टेम्पररी सोल्युशन झालेला आहे, पण परमनंट सोल्युशन तातडीने जो निधी लागेल तो निधी तुम्हाला काय गरज पडेल तर मी तुम्हाला सरकारकडनं निधी आणून देण्याकरता मदत करेल. पोलीस प्रशासन, कॉर्पोरेशन प्रशासन यांच्याकडनं काही अडचण असेल तर ती देखील मी आज जशी दूर केली तशी भविष्यात पूर्ण करेल. त्यामुळे व्यापाऱ्यांना मी आवाहन करतो की आपण आपलं बंद आंदोलन मागे घ्यावं, कारण आज आमचा गणपतीचा मोठा उत्सव आहे, नवरात्र सुरू होतोय, दिवाळी उत्सव सुरू होतोय, त्या पार्श्वभूमीवरती व्यापाऱ्यांना अशा प्रकारे त्रास होणं ही काही चांगली गोष्ट नाहीये. म्हणून मी व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण आपला बंद मागे घ्यावं.
व्यापारी एकता, व्यापारी एकता.